हाय जानवी दीदी हॅलो ऐक ना माझी दहावी झाली आहे अगं पण मला अजून कळतच नाहीये मी पुढे काय शिकायचं तुला माहिती आहे तुझ्यासाठी माझ्याकडनं एक सुवर्ण संधी आहे म्हणजे म्हणजे महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत शाहू कृषी तंत्र विद्यालय कसबा बावडा कोल्हापूर येथे कृषी तंत्र पदविका कोर्स प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे काय सांगतेस दहावी नंतर अग्रिकल्चर अगदी आणि ते पण मॉडर्न अग्रिकल्चर ड्रोन सॉइल हेल्थ कार्ड स्मार्ट फार्मिंग अरे वा हो तर मग अर्ज कुठे भरायचा आणि लिंक सांग ना मला एम पी पंचवीस म्हणजे तुला अजून वेळ आहे पण तुझा नेट स्लो आहे ना म्हणून तू आत्ताच भर आणि कॉलेज कोड सांगतेस का गं चारशे लक्षात ठेव आणि शा, काही शंका आल्या मला तर मी कुणाशी संपर्क साधायचा प्राचार्य डॉक्टर एस एस नवरे सर संपर्क क्रमांक आहे चौऱ्याण्णव ते तेवीस त्र्याहत्तर पुन्हा एकदा सांगते चौऱ्याण्णव झिरो पाच तेवीस त्र्याहत्तर त्र्याहत्तर अगं जाणवी दे तुला तर मी कृषी गाईड म्हणायला पाहिजे <laughs> थँक्यू थँक्यू आता तुझा फॉर्म भर आणि अॅग्रिकल्चर मध्ये सुपरस्टार हो। प्रवेश घ्या आणि कृषी क्षेत्रात घडवा यशस्वी करियर